कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी शहरातील असणाऱ्या पंचगंगा स्मशानभूमीमध्ये अमर्या स्वामी एक 75 वर्षाचा वयोवृद्ध व्यक्ती ऊन, वारा, पाऊस या कशाचीही तमा न बाळगता प्रामाणिकपणाने प्रेतांचे दहन करीत आहे. गेली 20 वर्ष आपले घर म्हणून स्मशानभूमीतच राहत आहे. रात्री अपरात्री प्रेत आले तर स्वतः शेणी लाकडे रचतात आणि प्रेत अर्धवट जळत राहू नये याची काळजी घेतात. त्यांच्याशी आमचे प्रतिनिधी दयानंद जिरगे यांनी भेट घेऊन माहिती घेतली.
इचलकरंजी शहरात असणाऱ्या एका पंचगंगा स्मशानभूमीमध्ये जिथे स्वामी नावाचे एक ग्रस्त, त्यांचं वय अंदाजे 70 ते 72 आहे. त्या या वयातही या स्मशानभूमीमध्ये त्यांनी अनेक गेली 20 वर्ष मृतदेहांचे
19.
अंत्यसंस्कार केलेले आहे. आणि ते विशेष म्हणजे ते 24 तास इथंच राहतात, घरी वगैरे जातच नाहीत. अशा ह्या स्वामींच्याकडे आपण जाणून घेऊया नेमकं त्यांच्याकडून किती वर्ष काम करतात, कसे करतात. मामा सांगा तुम्ही.
अमरय्या बसय्या स्वामी. आम्ही 19 वर्ष काम करतो.
बरं.
इथं लाकडं बेड करतो, मडं रचतो, मडं जळाला परंतु बघत बसतो.
अजून काय काय तुमच्याकडे काम असतात?
आमच्याकडे काम नाही आहे. लाकडं तो बाई लोक टाकते, आम्ही बेड करतो, शेणकूट आणून देते, मडं जळत बसतो.
बरं. तुम्हाला मुलं वगैरे किती काय आहे?
3 मुलं आहे, एक मुलगी आहे.
हां. तुम्हाला इकडे यावं का वाटलं का?
एक नंबर आहे आपला शेटजी आहे, एक नंबर आम्ही आहे.
तर तुमचं मूळ गाव कुठलं?
आमचे मूळ गाव माटरंगी म्हणून यलबुर्गा तालुक, कोप्पळ जिल्हा.
बरं. इकडे कसं काय आला तुम्ही काय?
आम्ही कामावर आलो होतो इथं मागावर.
मागावर. बरं.
डोळ्याचं ऑपरेशन ज्याला म्हणता ना, इथं कापूस येते म्हणून आम्ही
बरं.
काम सोडून इथं बसलं होतं. आपल्या शेटजी इकडे आणून ठेवलं आम्हाला.
हे काम यापूर्वी तुमच्या पूर्वजांनी कधी केलेलं काय?
नाही बा, इथं आल्यानंतर हे काम करायला आला.
नाही. बरं, का हेच काम का करावं वाटलं तुम्हाला काय?
काय वाटलं नाही आम्हाला, सोपं वाटलं आम्हाला.
बरं. तुम्हाला इथे काय भीतीवर काय वाटत नाही?
भीती गीती काय नाही. मठावर जाताना इथं झोप म्हणणार तर आम्ही झोपणार.
बरं. असंच आम्ही लहानपासून ऐकलं आहे की तुम्हालाही माहिती आहे की जिथं स्मशानभूमी तिथं वगैरे भूतं वगैरे असतात, असं काय तुम्हाला माहिती आहे?
भूतगीत काय दिसलं नाही आम्हाला, भूतानू बघितलं नाही.
बरं.
इथं भीती नाही आम्हाला.
बरं. का बरं, का भीती का वाटत नाही का?
भीती वाटायला आमच्या गळ्यात माझे वय हे आमच्या जवळ येत नाही.
हां. हां.
काय आहे ते?
महादेव आहे.
महादेव आहे काय?
हा.
त्यामुळे तुम्हाला भीती वाटत नाही?
भीती वाटत नाही आम्हाला, काय दिसतो नाही आम्हाला.
बरं. प्रेतांची काय काय विल्हेवाट कशी करताय काय तुम्ही?
काय आम्ही शेणकूट रचतो बराबरी, अग्नी पेटतो, कापूर लावून मोकळा करतो.
बरं. तुम्हाला मुलं किती काय?
3 मुलं एक मुलगी.
काय काय करतात ते?
दोन्ही दिवाणजी काम करते, एक गावाकडे ड्रायव्हर आहे.
बरं. मग तुम्ही 24 तास राहता हे खरं आहे काय?
हो होय, 24 तास सगळीला विचार, गावात सगळी विचार.
बरं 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 बरं. रात्री अपरात्री वगैरे आलेले?
येऊ दे, इथं वर झोपते, फोन करते, खाली उतरून येते.
बरं. 70 ते 75 वयोगटातले स्वामी नावाचे ग्रस्त गेली 20 वर्ष या पंचगंगा स्मशानभूमीची देखभाल करत असतात. रात्री कधीही प्रेत आलं 12, 1, 2 वाजता तरी देखील ते इथले सगळी व्यवस्था करून प्रेत शेवटपर्यंत जळालं का नाही याची ती देखभाल प्रामाणिकपणे करत आहेत. आणि आपण इतकंही जाणतो की स्मशानभूमी म्हटलं तर काहीतरी इथं भूतं किती असतील, तर भूतं वगैरे काही नाही असं त्यांच्या एकंदरीत बोलण्यातून समजलेलं होतं. अशा ह्या स्वामी नावाच्या ग्रसला आपण त्यांच्या कार्याला सलाम करतो. मी Dayanand Jirge, Lord Buddha TV channel, Kolhapur प्रतिनिधी.